या ठिकाणी कोन बनेगा शंभरपती हा उपक्रम घेणार आहोत. तर या उपक्रमामध्ये फेरीमध्ये पात्र होण्यासाठी पहिला प्रश्न हा सगळ्यासाठी कॉमन असेल. जो फास्ट उत्तर देईल तोच काय होईल, या फेरीला पात्र होईल. त्यानंतर पहिल्या फेरीमध्ये तुम्हाला तीन प्रश्न विचारले जातील. पहिला प्रश्न असेल पाच रुपयासाठी, दुसरा दहा आणि तिसरा पंधरा रुपयासाठी. त्यानंतर दुसरी फेरी असेल, पहिल्या फेरीचे प्रश्नाचे उत्तर तुम्ही बरोबर दिले की दुसरी फेरी, आणि दुसऱ्या फेरीमध्ये पहिला प्रश्न असेल वीस रुपयासाठी आणि दुसरा प्रश्न बावीस रुपयासाठी. आणि या फेरीमध्ये दोन्ही प्रश्नाचे उत्तर दिले तर तुम्ही तिसऱ्या फायनल फेरीसाठी पात्र आहात. आणि शेवटच्या फेरीमध्ये एकच प्रश्न विचारला जाईल, तो असेल अठ्ठावीस रुपयासाठी. आणि हे अठ्ठावीस रुपये तुम्ही जिंकले म्हणजे तुम्ही काय होणार, कोन बनेगा शंभरपती, म्हणजे तुम्ही शंभरपती शंभर रुपये जिंकलेले असणार. तर पहा आता मुलांना पहिला प्रश्न हा सर्वांसाठी कॉमन आहे, तर तुम्ही तयार आहात का? आता पहिला प्रश्न मी सगळ्यांसाठी कॉमन विचारतो, पाहू या प्रश्नाचं उत्तर कोण फास्ट देईल. भीमा नदीचे उगमस्थान कोणते? सांगा, भीमा नदीचे उगमस्थान कोणते? सांगा लवकर.
भीमाशंकर.
भीमाशंकर, बरोबर आहे. भीमाशंकर या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे आणि रितेश या फेरीसाठी पात्र झालेला आहे. रितेश समोर ये. दोन टाळामधून रितेशचं स्वागत करत आहे. तर रितेश तू समोर राहा. रितेश, प्रथम तू या कोन बनेगा शंभरपती या उपक्रमामध्ये तू या स्पर्धेमध्ये पात्र झाला, त्याबद्दल तुझं प्रथमतः अभिनंदन. तर मी तुला या सगळ्या फेऱ्या एकदा समजून सांगतो. तर पहा रितेश, या फेरीमध्ये तीन फेऱ्या होतील या उपक्रमामध्ये. पहिल्या फेरीमध्ये तीन प्रश्न विचारले जातील. जो पहिला प्रश्न असेल पाच रुपयासाठी, दुसरा दहा रुपयासाठी आणि तिसरा पंधरा रुपयासाठी. त्यानंतर दुसरी फेरी, त्यामध्ये पहिला प्रश्न वीस रुपयासाठी आणि दुसरा प्रश्न बावीस रुपयासाठी. आणि तिसरी जी फेरी असेल तिसऱ्या फेरीमध्ये एकच प्रश्न विचारला जाईल, तो असेल अठ्ठावीस रुपयासाठी. तर तू या स्पर्धेसाठी तयार आहे का?
हो.
तर पहा आता पहिल्या फेरीला सुरुवात होत आहे. पहिल्या फेरीमधला पहिला प्रश्न मी तुला विचारतो, पाहू या प्रश्नाचं उत्तर तुला येतं कसं. भारताचे राष्ट्रीय फुल कोणते?
कमळ.
बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर तू बरोबर दिलेलं आहे. भारताचे राष्ट्रीय फुल कमळ आहे आणि तो आता या स्पर्धेमध्ये पाच रुपये जिंकलेला आहे. आता तू जरा व्यवस्थित खेळ, कारण आता पुढचा प्रश्न जसे जसे रक्कम वाढत जाईल, पुढचा प्रश्न आता आपल्याला तुझ्यासाठी दहा रुपयाचा आहे. तर पहा पुढचा प्रश्न दहा रुपयासाठी. या प्रश्न, चंद्र अजिबात न दिसणारा दिवस कोणता?
अमावास्या.
बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तू बरोबर दिले आहे आणि दहा रुपये जिंकलेला आहे. आता या फेरीमधला तिसरा प्रश्न पंधरा रुपयासाठी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती?
गोदावरी.
बरोबर आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी आहे. आणि या पहिल्या फेरीमध्ये तिन्ही प्रश्नाचे उत्तर तू बरोबर दिलेले आहे आणि तीस रुपये या ठिकाणी तू जिंकलेला आहे. आता दुसरी फेरी होती. बरं, दुसऱ्या फेरीमध्ये जर दोन्ही प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले तर तू तिसऱ्या फेरीसाठी पात्र होती. आणि दुसऱ्या फेरीमध्ये पहिला प्रश्न हा वीस रुपयासाठी आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण कोणतं? हा विचार करून उत्तर दे, कारण पहिल्या फेरीत तू तीस रुपयाची रक्कम जिंकलेला आहे. आणि आता पुढे बघ, कोणते महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण, कुठे पाऊस पडतो? आणि या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर
हम्म हम्म हा ऑप्शन सांगू शकता नाही?
या प्रश्नाचं उत्तर तुला आलेलं नाही. आणि या फेरीत नाही, या फेरीत तू इथेच बाद झालेला आहे. तरी तू पहिल्या फेरीमध्ये पात्र झाला आणि पहिल्या फेरीमध्ये तीस रुपये जिंकला, याबद्दल तुझं अभिनंदन. सर्व मुलांनी आता दोन टाळ्या वाजवून सादर करा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.